फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेली डॉक्टर संपदा मुंडे यांनी एका हॉटेलमध्ये आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना गुरुवारी रात्री उघडकीस आली. आत्महत्यापूर्वी तिच्या हातावर सुसाईड नोट लिहिली होती. यामध्ये पीएसआय गोपाल बदने तसेच घरमालक प्रशांत बनकर यांनी तिचा मानसिक आणि शारीरिक छळ केल्याने तिने आत्महत्या केल्याचं लिहिलं आहे. राज्यात या घटनेने संतापाची लाट उसळली असून सर्व स्तरातून या प्रकरणाची आरोपींना कठोरातील कठोर शिक्षा करण्याची मागणी होते. तर Ahilyanagar मधील एमआयएमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी यांनी देखील या प्रकरणातील आरोपींना कठोर शासन करण्याची मागणी राज्य सरकारकडे केली असून याबाबतचे निवेदन जिल्हाध्यक्ष अशरफी यांनी मुख्यमंत्री, गृहमंत्री तसेच संबंधित विभागांना दिल्याचं सांगितलं जाते. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात महिला सुरक्षित नसेल तर ही गंभीर बाब असल्याचं देखील अशरफी यांनी म्हटलंय.
डॉक्टर संपदा मुंडे ही स्वतःचं काम चांगल्या पद्धतीने करत असताना तिला एक रिपोर्ट बदलण्यासाठी काही लोकांकडून दबाव आणला जात होता. तर या दबावाच्या माध्यमातून तिने जे वरिष्ठांना तक्रार केली, परंतु त्याचं झालं काय की जे प परळीचे पी एस आय आणि त्यांचे घरमालक यांनी ज्या पद्धतीने अमानुष प्रकरण ते त्या महिलेबरोबर किंवा ते डॉक्टरांबरोबर केलं, याच्यावरून हे दिसतंय की वातावरण जे आजचा जो वातावरण आहे हे किती असुरक्षित आहे. एकीकडं आपण म्हणायचं की लाडकी बहीण, एकीकडं आपण म्हणायचं की लाडकी बहीण आणि दुसरीकडं लाडकी बहीणच सुरक्षित नाही आहे. मला आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांना एक प्रश्न आहे की एकीकडं आपण म्हणताय की देश सुरक्षित हातों में, इथं ना महिला सुरक्षित आहे, ना डॉक्टर सुरक्षित आहे, ना कोणता समाज सुरक्षित आहे, तर आपण ह्या गोष्टीला करताय काय? तर आमची सगळ्यात पहिलं ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्रीला मागणी आहे का या जे नराधम आहे ज्यांनी तिच्या त्या महिलेवर किंवा डॉक्टरांवर जे चार वेळेस बलात्कार केला आणि त्यांनी जे दुसरा जो घरमालक आहे त्यांनी जे मानसिक छळ केला, या लोक यांच्यामुळे तिने आत्महत्या केली, तर यांना फाशीशिवाय दुसरी कोणतीही शिक्षा असू शकत नाही. तर आमची विनंती आहे की यांना तातडीने फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालून यांना फाशीची शिक्षासाठी पूर्ण प्रयत्न माननीय मुख्यमंत्र्यांनी करावे. मुख्यमंत्री जेव्हा सांगतायत का हे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्य आहे, तर त्यांनी हा आमच्या प्रश्नाचं उत्तर द्यावं की इथं ना महिला सुरक्षित आहे, ना मुस्लिम सुरक्षित आहे, ना दलित सुरक्षित आहे, ना ख्रिश्चन सुरक्षित आहे, तर नेमकं या राज्यामध्ये सुरक्षित तरी कोण आहे?